Maharashtra M P C B J आहे प्रदूषण महामंडळ, त्याचा प्रमुख हा सिद्धेश आहे आणि त्याच्या ज्या काही योजना आहेत त्या मी पाहिल्या. खऱ्या अर्थाने या पहिलं मी सांगितलं बारा किल्ले या आपल्या युनेस्कोमध्ये जागतिक वारसा दर्जा त्याला मिळाला, ही आपल्या महाराष्ट्रासाठी भूषणावह गोष्ट आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जगभर या माध्यमातून जाणार आहे. त्यांचं शौर्य आणि पराक्रम जगामध्ये पोचणार आहे, साता समुद्रा पलीकडे पोचणार आहे. आणि या बारा किल्ल्यांवर हे गडकोट किल्ले जे आहेत याचं जतन आणि संवर्धन करण्याचं काम आपलं सरकार करतंय. आणि म्हणून मी सिद्धेशला सांगितलं, पहिला कार्यक्रम तू हा घे की एक गडकोट किल्ले एकदम पर्यावरण स्नेही झाले पाहिजे, तिथे स्वच्छता झाली पाहिजे. त्या ठिकाणी एक तुमची टीम लावून टाका आणि पूर्णपणे जगभरातले लोक आता ते किल्ले पाहायला येतील. आणि म्हणून महाराष्ट्र महाराष्ट्र प्रदूषण महामंडळ या माध्यमातून तू पुढाकार घेतला असं देखील या ठिकाणी मला या महाराष्ट्रामध्ये नाही देशभरामध्ये या गडकोट किल्ल्याचं पावित्र्य राखण्याचं जपण्याची संधी या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे.